सोबतच मी गावातील सर्व नागरिकांचे, सरपंचांचे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन आणि सगळ्यांचे मी अभिनंदन आणि माझे त्यांना thank you पण माझा सत्कार केल्याबद्दल, ग्रामपंचायतमध्ये बोलून एवढा आदर दिला त्यांनी. थोडक्यात माझं ओळख सरांनी तरी करून दिलेलीच आहे, पण तुमच्यासमोर सांगण्याचा एकच हेतू की माझं पण शिक्षण तुमच्यासारखंच एकदम लहान गाव, सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळेतूनच झालेलं आहे. आता मला बरीचशी या शाळेची प्रगती झालेली दिसते. आमच्या शाळेमध्ये पण बसण्यासाठी फरशी पण नसायची शाळेमध्ये. अशा परिस्थितीतून आम्ही आमचं शिक्षण झालेलं आहे. आत्ता गावातील सरपंचांनी मला सांगितले की या शाळेचा तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. तर त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आणि गावातील नागरिकांचे सपोर्ट केल्याबद्दल शाळेला अभिनंदन करतो आणि शिक्षकांना पण त्यांचे पण अभिनंदन या करतो आणि त्यांना हेच विनंती करतो की पहिली ते सातवी जे असते ते शिक्षणाचा पूर्ण बेस असतो. इथूनच सुरुवात होते शिक्षणाची. मुलांना जे आपण म्हणतो शेप जो मिळतो, जे आकार मिळतो, याच शाळेतून मिळतो. तर आता माझे मित्र पण आहेत, आता गावातलेच असल्यामुळं त्यांचं आणखीन गावाबद्दल पण प्रेम आणि गावातील मुलं पुढे कसे घेऊन जाता येतील, नक्कीच ते प्रयत्न जास्त असतील त्यांच्याकडून. आणि पांचाळ सरांनी पण आता सांगितलं की त्यांना परत पुढे PhD पण करायचे आहे. हेच दाखवून देतं की त्यांना शिक्षणाची किती आवड आहे. त्यांना PhD करायचे म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांची जी मुलं आहेत, तुम्ही जे आहेत, तुम्ही पण पुढे जाऊन उत्तुंग भरारी घ्या. आता मी गावातल्या शाळेतून माझी सातवी झाली, दहावी पण गावामधल्या शाळेमधून झाली, परत मी रापक्याला 11वी 12वी झाली. हे सगळे छोटे खेडेच आहेत. नंतर मी उदगीरला माझी BSc झाली आणि नांदेडला माझी मास्टर झालं आणि मग PhD. माझी जवळपास 28 वर्षे मी शिक्षणच घेतलेलं आहे. माझी PhD 2012मध्ये झाली आणि 98मध्ये माझी दहावी झालेली होती. तर वयाचे 27 वर्ष, 27 ते 28 वर्ष शिक्षण झालेलं आहे. कधी कधी वाटतं की खरंच शिक्षणाचा फायदा आहे की नाही. तर शिक्षणाव्यतिरिक्त मला वाटत नाही की बरेचसे लोक आपल्या राजकारणाचा मार्ग निवडतात. पण कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही गेलो तर शिक्षणालाच महत्त्व आहे.
आता मी कधी स्वप्नात पण पाहिलं नव्हतं की जिल्हा परिषद शाळेमध्ये मी आहे आणि आपण जाऊ. पण मला तुम्हाला एवढंच एनकरेज करायचं आहे आणि प्रोत्साहित करायचं आहे की तुम्ही स्वतःला बिलकुल पण कमी समजू नका. छोट्या शाळेमध्ये आहे, गावामध्ये आहे, मुलं लातूरमध्ये शिकतायत, पुण्यामध्ये शिकतायत, तेच जाऊ शकतात असं काही नाही. तर माझ्याच गावचे एक आत्ता खासदार झालेत, काळगे सर. आता माझ्या पुढच्या 4-5 वर्षामध्ये आमची गावामध्ये आल्यानंतर बरेचदा भेट होते, गावात येतात, मार्गदर्शन करतात. त्यांचे आम्हाला मार्गदर्शन व्हायचे अगोदर. ते डॉक्टर होते, MBBS doctor झालेले. तर मला एवढं सांगायचं आहे की अभ्यास करा. आता आमच्या वेळी मोबाईल फोन नव्हते. मला वाटते की मी वयाच्या 23व्या वर्षी हातामध्ये फक्त मोबाईल बघितला होता एकदा. पण त्या मोबाईलचा सदुपयोग पण खूप होऊ शकतो. अगोदर जगातली माहिती घ्यायची म्हणजे कोणाला तरी विचारावं लागायचं, पण आता तुम्ही एका क्लिकवरती मोबाईलमध्ये सर्च करू शकता. पण त्या मोबाईलचा तुम्ही सदुपयोग करा, चांगल्या गोष्टी सर्च करण्यासाठी करा. यूट्यूब आहे, बऱ्याचशा व्हिडिओज आहेत, पण तेच तिथे चांगले पण व्हिडिओ आहेत आणि खराब पण व्हिडिओ आहेत. तर जे शिक्षणासाठीचे आहेत, बऱ्याचशा लोकांचं प्रोत्साहन आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळंच मिळेल. सायन्सची तुम्हाला जर इथून शिक्षकांकडून काही माहिती पाहिजे असेल तर इथं शाळेत मिळतेच, पण घरी गेल्यानंतर पण तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला यूट्यूबवर बाकीच्या व्हिडिओमध्ये पण बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की मोबाईलचा उपयोग तुम्ही चांगल्या कामासाठी करा. आईवडिलांकडून मोबाईल, इंटरनेट आहे आजकाल, तर तुम्हाला चांगल्या गोष्टी सर्च करता येतात, जर तुम्हाला काही कमी पडत असेल शाळेमधून. पण मला एवढं सांगायचं आहे की या शाळेतून पण, जिल्हा परिषद शाळेमधून खूप अमेरिकेपर्यंत जाणं मार्ग हा खूप काही अवघड नाही आहे. फक्त मेहनत लागते, तुमचं हार्डवर्क लागतं, अभ्यास लागतो आणि सातत्यानं आईवडिलांना पण त्रास न देता शिक्षण घेणे, चांगल्या गोष्टीचा त्यांना पण कामामध्ये मदत करणे, पण जेवढा वेळ मिळेल अभ्यासामध्ये घालणे, एवढं सांगतो मी. तर सगळ्यांची परत एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो मला इथं इन्व्हाइट केल्याबद्दल आणि माझा सत्कार केल्याबद्दल आणि धन्यवाद सगळ्यांचे.